नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाचे तीन बोकडं विकायची आहेत. आपण त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. तुकाराम नारायण सुरवसे.
सुरवसे साहेब, आपली ही तीन बोकडं विकायची आहेत ना?
हम्म.
बर, तिन्ही बोकडाचं वय जरा सांगचाल का?
पाच महिने.
तिन्ही बोकडं पाचच महिन्याची आहे ती.
हं, आता येले ते.
बर, तीन बोकडं पाच महिन्याची आहे ती. ही वेगवेगळ्या शेळीची आहे ती का एकाच शेळीची आहे ती?
वेगळे वेगळे.
वेगळ्या वेगळ्या शेळीची आहे ती, वेगळ्या वेगळ्या शेळीची ना?
हम्म. हं.
बर, आपल्याला ही तीन बोकडं जी आहेत, अजून शेळ्या पण असतील तुमच्या.
पाहिजे की.
बर, सांभाळायचा कसा आहे ते सांगा, म्हणजे घेणाऱ्याला पण लक्षात यावं.
सांभाळ का रोज फिरविताव, संध्याकाळी गहू चारताव, शेळ्याला मका चारताव.
बर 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 रोज ह्यांना संध्याकाळी गहू असतात, शेळ्यांना मका आणि ह्यांना गहू.
हम्म. हो. हम्म.
गहू किती ठेवता ह्यांना?
रोज शेरभर गहू आहे तीन.
शेरभर.
हम्म.
बरं, आता ही तीन बकरी विकायची ती आपली, पण ह्याची किंमत सांगा की.
हम्म. ही मागितली ती तीन, एक एक मागितले पंधराला.
एक बकरं पंधरा हजाराला.
हां.
जरा आपल्याला खरं सांगा बरं का मामा, का माहित आहे का, म्हणजे परत बघणारे लोक म्हणायचे की बाबा हे खोटं सांगताय वगैरे, असं होणे.
होय की. हा. मग नाही नाही,
पंधराला मागितलंय.
पंधराला मागून दिली ती, पन्नासच्यात नाही म्हणजे मग.
बरं, वजन किती होतील ह्याची जरा सांगचाल अंदाजे?
हम्म. ही बघ, वीस वीस भरते ना,
वीस किलो.
एक वीस वीस भरते ती.
बरं, मग आता पंधरा हजाराला मागितलंय, मग आपण आता व्हिडिओ तर काढा लागलोय, मग आता तुमची अपेक्षा काय आहे?
हम्म. पन्नास.
म्हणजे
मी काय बोल रे, होय की मग.
पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पाच हजार जास्त यावं असं तुम्हाला वाटतंय काय?
हम्म. हा.
बर, तीन बकऱ्याचे पन्नास हजार यावेत असं यांना वाटतंय. कुणाला पसंत पडत असेल तर बघा, मी यांचा डिस्क्रिप्शन मध्ये आणि थंबनेलवर पण नंबर देतो. बकरी तिन्ही समान बकरी आहेत आणि महिने पाच महिने म्हणतात झालेले, बरोबर आहे का?
हम्म. हो.
बरं, ही जी बकरी झाली ती ह्या शेळीनं पिली किती दिली ती काय, म्हणजे ह्यांच्या बरोबर,
आता ह्या इकडं
म्हणजे ह्यांच्या बरोबर अजून एक बोकड होतं, अजून दोन पिली होती, तीन होती, असं सांगा जरा.
ह्या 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 बोकडाची, ह्या ह्या बोकडाची बहीण ही.
हा,
आता काहीतरी एकच बोकड दिलं आणि हा तेव्हा तेव्हा ती पहिल्या रूपात आहे त्याची आई, तेव्हा ती कडवर आता तिने दोन बोकडं दिली ती, हिने पाठ बोकड दिले.
बर बर, म्हणजे दोन दोनच पिली झालती, त्यातलं ही बोकड आहे ती. बरं बर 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 नाही नाही, तीन तीन ह्याच्यातलं तर नाही आहे, म्हणजे तीन ह्याच्यातलं असेल तर लोक अजून आवर्जून बेण्यासाठी घेऊन जातील.
नाही हम्म.
दोन दोनच पिली दिलेली होती.
हो.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद.